Majha Solapur news channel.
Mobile चोरीच्या दोन घटना 26 मार्च रोजी घडल्या. दुकानात मोबाईल चार्जिंगसाठी लावलेला असताना चोरट्याने दुकानामध्ये प्रवेश करून तो चोरी करून नेला. ही घटना शहाणे ज्वेलर्स, सराफ बाजार येथे घडली. फिर्याद मल्लीनाथ जमादार यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली. तपास आरनेवरू करीत आहेत. दुसरी घटना रिलायन्स जिओ स्टोअरमध्ये डेमो म्हणून काउंटरवर ठेवलेला मोबाईल चोरट्याने स्टोअरमध्ये प्रवेश करून चोरी करून नेला. ही घटना छत्रपती शिवाजी चौक, तृप्ती कॉम्प्लेक्स, दत्ता हॉटेल येथे घडली. फिर्याद ललित कासार यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तपास पाडवी करीत आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.